वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा या वेळेमध्ये कोल्हापूर जिल्ह्यामधील दहा विधानसभा मतदारसंघांतर्गत तीन हजार चारशे बावन्न मतदान केंद्रावरती मतदान प्रक्रिया चालणार आहे. माझं कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व मतदारांना, सर्व नागरिकांना नम्र आव्हान आहे की लोकशाहीने आपल्याला मतदानाचा जो अधिकार दिलेला आहे तो मतदानाचा अधिकार आपलं कर्तव्य म्हणून सर्वांनी मतदानाचा अधिकार बजावावा. प्रत्येकाचं मत महत्त्वाचं आहे, एक एक मत महत्त्वाचं आहे. मतदानाचा दिवस हा सुट्टीचा दिवस नाही, तर लोकशाहीने आपल्याला दिलेलं जे कर्तव्य आहे ते कर्तव्य पार पाडण्याचा आणि आपला अधिकार बजावण्याचा दिवस आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना परत एकदा प्रशासनाचं नम्र आव्हान आहे, शंभर टक्के मतदारांनी मतदान केंद्रावरती जावं. मतदान केंद्रावरती सर्व मतदारांना योग्य त्या सुविधा देण्याची काळजी प्रशासनाने घेतलेली आहे. तर मतदार राजाने मतदान केंद्रावरती यावं आणि शंभर टक्के मतदारांनी मतदानाचा हक्क बजावावा आणि कोल्हापूर जिल्ह्याची मतदानाची टक्केवारी राज्यामध्ये अग्रेसर ठेवण्यासाठी सर्वांनी हातभार लावावा.